हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण shepuchi bhaji बनवणार आहोत. तर हे बघा, शेपूच्या भाजीसाठी मी उभा एक चिरलेला कांदा घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट असतील कशा त्या पद्धतीने घेऊ शकता. हे बघा, shepuchi bhaji मी धुवून चिरून घेतलेली आहे बारीक अशी, आणि मुगाची डाळ ही भिजत ठेवली होती 10-15 मिनिट, ती डाळ आहे. तर हे पहा, आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता प्रथम लसूण घेणार आहोत, हिरवी मिरची घालून घेणार आहोत. छान अशी हिरवी मिरची आणि लसूण परतून घ्यायचे. आता हिरवी मिरची लसूण चांगला परतलेला गेला आहे. आता कांदा घालणार आहोत. एक कांदा मी घेतलेला आहे बारीक उभा चिरून. आता कांदा जरा परतून घेऊया व्यवस्थित. हे पहा, ह्या पद्धतीने तुम्ही कधी भाजी केली नसेल कांदा टोमॅटो घालून शेपूची, खूप छान लागते, एकदा करून पहा, छान लागते मस्त. कांदा होतोय आपला अजून, कांदा आता आपला झालेला आहे, ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे फक्त. अर्धा टोमॅटो घातलेला आहे मी. आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. मीठ घातलं म्हणजे कांदा टोमॅटो लगेच मऊ होतो. हे बघा, छान असं झालेला आहे टोमॅटो पण. आता भिजवलेली डाळ 3 चमचे मूग डाळ घेतलेली आहे मी, ती पण घालून घेऊ. ती पण चांगली अशी परतून घ्यायची याच्यात, म्हणजे अशी कुरकुरीत लागते भाजीमध्ये. चांगली परतून घ्यायची एक 2-3 मिनिट. हे पहा, डाळ पण चांगली आपली परतून झालेली आहे तेलामध्ये. आता shepuchi bhaji घालून घेऊया. ही पण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. shepuchi bhaji थोडीशी अर्धी गड्डीच भाजी आहे ही, त्यामुळे मी अर्धा टोमॅटो आणि एक छोटा कांदा घातलेला आहे. एक गड्डी असेल तर एक कांदा घालायचा मोठा.
या पद्धतीने तुम्ही करून पहा, तुम्हाला आवडेल नक्कीच ही भाजी. आता यात थोडंसं पाणी घालूया भाजी शिजण्यापुरतं. तुम्ही याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, तसं काही नाही आहे. पण आमच्याकडे शेंगदाण्याचा कूट आवडतो ह्या भाजीमध्ये. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि शिजून देऊया. तुम्हाला ही भाजी जर आवडली ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, आता झाकण ठेवतीये. 3-4 मिनिटं लागतील भाजी होण्यासाठी. हॅलो, हे पहा, आता भाजी झाली का पाहूया आपण. हे पहा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम सुकी अशी आपण भाजी केलेली आहे. आपली शेपूच्या भाजीची रेसिपी तयार.